नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची एच डी ॲग्रिकल्चर ट्रीटमेंट या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. मेमधील टोमॅटो लागवड केलेल्या टोमॅटो प्लॉटांचे चांगल्या प्रकारे फुटवा होण्यासाठी, त्याचबरोबर फुलांची फळांची चांगल्या प्रकारे संख्या वाढण्यासाठी आणि यामध्ये जर करपा, भुरी, डावणी असेल, मर रोग असेल यांचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी आणि किडींचा त्याच्यामध्ये नागाळी असेल, फुलकिडी असेल यांचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी चांगल्या प्रकारे आपल्याला प्लॅनिंग शेड्यूलचा वापर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. अर्थातच लागवडीपासून बारा ते पंचवीस दिवसापर्यंत जे उत्तम नियोजन कसं असलं गेलं पाहिजे, फुटवा चांगल्या प्रकारे कसा फुटला गेला पाहिजे, महत्त्वाचं म्हणजे झाडांची उत्पादन क्षमता ह्या कालावधीमध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला कशा पद्धतीने डेव्हलप करून घेता येईल त्या संदर्भात आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तम आणि नियोजित आपल्याला माहिती समजून घेणं गरजेचे आहे. यात मे महिन्यामध्ये अवकाळी पावसामुळे जे होणारं नुकसान आहे त्याच्यामध्ये खूप साऱ्या मोठ्या समस्या आपल्या टोमॅटो प्लॉटांवरती दिसून येत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिथं करपा असेल, भुरी असेल, डावणी असेल, त्याच्यासोबतच आपल्याला येत आहे अन्नद्रव्यांची उपलब्धता. योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापन करूनही चांगल्या प्रकारे आपल्याला झाडामध्ये अन्नद्रव्य उपलब्धता होत नाही, परिणामी आपलं झाड स्ट्रेसमध्ये गेलेलं आहे. एकतर पहिलं टेम्परेचर टेम्परेचरमध्ये अचानक पडणारा हा अवकाळी पाऊस आणि त्याच्यामधून आपले प्लॉट स्ट्रेसमध्ये आणखी गेल्याने आपल्याला जे उत्पादन पाहिजे होतं किंवा जे अपेक्षित झाडाकडनं पाहिजे होतं, फुटवे असेल, फुलकळी असेल, जी ग्रोथ आपल्याला पाहिजे होती ती आपल्याला मनासारखी भेटत नाही. त्याकरता आपल्याला प्लॅनिंग शेड्यूलचा वापर करून चांगल्या प्रकारे आपण डेव्हलप करू शकतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पहिले तीन खताचे डोस सर्वात महत्त्वाचे जे आहे ते चांगल्या प्रकारे आपल्याला फवारण्या या कशा पद्धतीने गेल्या तर आपला फुटवा आणि निरोगी झाड आणि सक्षम चांगल्या प्रकारे आपल्याला कसं राहील, आपला प्लॉट सुदृढ कसा राहील याकडे आपण लक्ष देऊ. यामध्ये आपल्याला पहिला खताचा डोस द्यायचा आहे लागवडीनंतर बारा दिवसांनी जे ड्रिपमधनं आपण ॲप्लिकेशन देतो, ड्रिंचिंग नंतरचं जे पहिलं ॲप्लिकेशन आपलं येणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला ड्रिपमधून आपल्याला खताचा पहिला डोस द्यायचा आहे. त्याच्यामध्ये बारा एकसष्ट सहा ग्रॅम प्रति झाड, त्याच्यानंतर ते झिरो साठ वीस हे चार ग्रॅम प्रति झाड आणि त्याच्यासोबत आपल्याला द्यायचं आहे जे ऐंशी टक्के सल्फर येतं डब्ल्यू डी जी ते झिरो पॉईंट तीन ग्रॅम प्रति झाड. या पद्धतीने आपल्याला आपल्या प्लॉटमधील एकूण झाडं गुणिले येणारं जे किलोमध्ये उत्तर असेल किंवा ग्राममध्ये उत्तर जे असेल ते आपल्या प्लॉटला ड्रिपच्या माध्यमातून सोडायचं. हा पहिला खताचा डोस समजून घेणं गरजेचं आहे. यामध्ये आपण जे खतं देत असतो, जे अन्नद्रव्य देत असतो, चांगल्या प्रकारे झाडाला उपलब्ध होण्यासाठी ज्या बॅक्टेरिया आहेत त्याचा आपण वापर करू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला फॉस्फरस अपटेक बॅक्टेरिया असेल, पोटॅश अपटेक बॅक्टेरिया असेल, त्याच्यासोबत आपल्याला चांगल्या प्रकारे मुळी डेव्हलप होण्यासाठी मायक्रोरायझ असेल तो आपल्याला या ड्रिपच्या माध्यमातून द्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे पी एस बी घ्यायचं आहे, कोणत्याही कंपनीचं चांगल्या क्वालिटीचं घ्या, ते दोन ते तीन लिटर. त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे के एस बी दोन ते तीन लिटर आणि आपल्याला पुन्हा त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे मायक्रोरायझ आहे दोनशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं गूळ तीन किलो. हे एकरी आपल्याला हा डोस द्यायचा आहे, जेणेकरून आपण दिलेले जे अन्नद्रव्य ते चांगल्या प्रकारे झाडाला उपलब्ध व्हावे. त्या दृष्टीने जर चांगल्या प्रकारे वापरले तर शंभर टक्के आपल्या प्लॉटांना चांगल्या प्रकारे फायदा होईल. झाडाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये त्याच्यामध्ये फुलधारणा असेल किंवा फुटव्याची अवस्था असेल, फुलकळी निर्मितीसाठी असलेल्या सूक्ष्म अन्नद्रव्यांची गरज आपल्याला सर्वात महत्त्वाची असते. त्यामध्ये आपल्याला मायक्रोन्यूटन चांगल्या कंपनीचं घ्यायचं आहे ते पाच ग्रॅम प्रति झाड, त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं मॅग्नेशियम सल्फेट पंधरा ग्रॅम प्रति झाड.
या पद्धतीनं आपल्याला एकूण तुमचे झाडे गुणिले करून येणारं किलोमधलं उत्तर असेल ते आपल्या प्लॉटला अप्लाय करायचं आहे, जेणेकरून आपल्या प्लॉटांना चांगल्या प्रकारे त्याचा डोस आणि चांगल्या प्रकारे आपल्या प्लॉटांची ग्रोथ होण्यासाठी हे शेड्यूल समजून घेणं खूप गरजेचं आहे. हे प्रति झाड प्रति ग्रॅम हे खतांच्या ज्या मात्रा आहे, हे फक्त मात्रा तुम्हाला एच डी ॲग्रिकल्चर ट्रीटमेंट ह्या मार्फतच तुम्हाला किंवा यांच्या कन्सेप्टमध्येच किंवा यांच्या प्लॅनिंग शेड्यूलमध्येच तुम्हाला मिळणार. यामध्ये तुम्हाला जे खतांचे डोस दिलेले ते खताचे डोस एक ग्रॅममध्ये प्रति झाडाच्या हिशोबाने तुम्हाला कॅल्क्युलेट करून दिलेले आहेत. त्याचा हा फॉर्म्युला जो ग्रॅममध्ये मार्गदर्शन असेल किंवा जो प्लॅनिंग शेड्यूल असेल खतांच्या बाबतीमध्ये, स्प्रेइंगच्या बाबतीमध्ये, इतरत्र कोणीही या पद्धतीनं तुम्हाला ती कन्सेप्ट समजून सांगणार नाही. यदा कदाचित दिली तर ते फक्त तुम एच डी ॲग्रिकल्चरची कॉपी राईट असेल, प्रत्येक शेतकऱ्यांना समजून घेणं गरजेचं आहे. यासोबत खतांचे नियोजन करत असताना आपल्याला फवारणीच्या माध्यमातून पण आपल्याला जे चांगल्या प्रकारे कसं नियोजन करता येईल त्या संदर्भातल्या आपण काही फवारण्या पण आहेत ते आपण समजून घेऊ. ज्या ज्यावेळी अशा पद्धतीनं अवकाळी पाऊस होत असतो त्या त्या ठिकाणी रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये कवळ्या फुटींवरती होत असतो, कारण वाढीची अवस्था असते, कवळी फूट निघत असते आणि त्याच्यावर बदलत्या वातावरणामध्ये रोगाला सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये बळी पडत असते झाड. कारण एक तर पहिल्यापासून स्ट्रेसमध्ये असतो, अन्नद्रव्यांची उपलब्ध नसते, त्याच्यामध्ये वातावरण पण खराब असतं आणि फवारणीला मोठ्या प्रकारे चान्स पण मिळत नाही किंवा योग्य पद्धतीनं फवारणी प्लॅनिंग जरी नसला तरी रोगाला लवकर बळी पडतं किंवा किडीला लवकर बळी पडतं आपला प्लॉट, परिणामी उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट होते. त्याकरता आपल्याला पहिली फवारणी आपल्या प्लॉटवरती करायची आहे. कॉपर ऑक्सिक्लोराईड ही चारशे ग्रॅम, बावीस टीन अडीचशे ग्रॅम, टिल्ट दहा मिली, आबाशीन शंभर मिली हे दोनशे लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे फवारणी करून घेणं गरजेचे. फवारणी करत असताना सर्व शेतकऱ्यांनी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल या पद्धतीनं फवारणी करून घेणं गरजेचे. तळापर्यंतच्या पानांना चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल या पद्धतीनं फवारणी घेणं गरजेचे. त्याच्यानंतरच्या जी दुसरी फवारणी घ्यायची ती म्हणजे आपल्याला चांगल्या प्रकारे फुटवा होण्यासाठी त्याच्यामध्ये बारा एकसष्ट घ्यायचे पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट चारशे ग्रॅम, त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक घ्यायचं अँट्राकॉल हे चारशे ग्रॅम हे दोनशे लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे आपल्याला फवारणी करून घेणं गरजेची. ही फवारणी घेत असताना उन्हामध्ये किंवा दव असताना ही फवारणी करू नका, जेणेकरून आपल्याला आपल्या प्लॉटांवरती स्कॉर्चिंग वाढणार नाही याची काळजी प्रत्येक शेतकऱ्यांना घेणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला तिसरी फवारणी घ्यायची, त्यात आपल्याला थ्रिप्स असेल, पानांचं चांगल्या प्रकारे कार्य वाढवण्यासाठी आणि रोगाला चांगल्या प्रकारे अटकाव राहण्यासाठी असं एकत्रित कॉम्बिनेशन आपल्याला चांगल्या प्रकारे फवारून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे बायो आर तीनशे तीन हे अडीचशे मिली, त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं इक्वेशन प्रो किंवा एनिफेन. आता इक्वेशन प्रो कदाचित मार्केटमध्ये मिळत नाही, जर ग्लोबलचं जर तुम्हाला एनिफेन जर भेटलं ते दोनशे मिली, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे उत्तम क्वालिटीचं सीवीड घ्यायचं आहे ते दोनशे ते अडीचशे मिली हे दोनशे लिटर पाण्यात घेऊन चांगल्या प्रकारे फवारणी करून घेणं गरजेचे. एकंदर हे खतांचे डोस असतील या फवारणी असतील, प्लॅनिंग शेड्यूलनुसार किंवा चांगल्या प्रकारे जर आपल्याला नियोजित पद्धतीनं जर हँडल करता आले किंवा वापरता आलं तर आपला प्लॉट ह्या रोगांपासून चांगल्या प्रकारे सुरक्षित राहून फुटवा चांगला राहील, त्याच्याबरोबर फुलांची फळांची संख्या चांगल्या प्रकारे आपल्याला वाढणार आणि झाडांची ग्रोथ पण चांगल्या प्रकारे डेव्हलप होत राहील. परिणामी आपल्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे भर किंवा चांगल्या प्रकारे वाढ होत राहील. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही शंका असल्यास कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा. त्या शंकेचं निरसन आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून नक्की करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.